हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आणि तुम्हा सर्वांचंच नव्हे, आजपासून आपले जे चिमुकले मेंबर, आपले जे चिमुकले छोटे सबस्क्रायबर आपले व्हिडिओ बघतात, बऱ्याच कमेंट्सनुसार असं आढळून आलेलं आहे की छोटी छोटी मुलंसुद्धा छोटी छोटी मुलंसुद्धा आपले व्हिडिओ आवडीने पाहतात. तर त्या सगळ्या चिमुकल्यांचंसुद्धा खूप मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना सकाळ सकाळ अगोदर म्हटलं मटकी भिजायला घालावी. तर मटकी घेताना कुठली काळजी घ्यायची? बऱ्याच जण बऱ्याच जणींचा काय प्रश्न असतो, थंडीमध्ये किंवा थंड वातावरणामध्ये मटकीला छान मोड येत नाही किंवा मग मटकीला मोड आणण्यासाठी ठेवल्याच्या नंतर त्याचा वास येतो. तर तसं काहीही होत नाही. भिजत घालताना आपण एक काळजी घ्यायची आणि मठ विकत घेताना एक काळजी घ्यायची. मठ विकत घेताना आपण बारीक साईजचा मठ घ्यायचा. तर दुकानामध्ये पहा दोन साईजचे मठ अवेलेबल असतात, एक मोठा आणि एक छोटा. तर तो छोटा खायलासुद्धा टेस्टी लागतो मोठ्या मठाच्या अकॉर्डिंग, आणि तो थोडासा महाग असतो, थोडक्यात त्याला गावरान मठ असं म्हटलं जातं. तर हा छोट्या साईजचा मठ आहे पहा, अगदी हलकंसं कोमट पाणी मी इथं करून घेतलेलं आहे. अगदी जास्त गरमही नाही, नाही तर मटकीचा वास येऊ शकतो. एकदम कोमट पाणी मी इथं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मटकी टाकून दिलेली आहे. तर आता ही दिवसभर मटकी ही यामध्ये भिजणार. तर इथे पहा सकाळी मी सात साडेसात वाजता ही मटकी भिजायला घातली होती. अगदी फुलून टम झाली आहे, डबल झाली आहे. यातलं सगळं पाणीसुद्धा मटकीने शोषून घेतले. आता काय केले मी एका चाळणीमध्ये आहे ना ही मटकी अशी काढून घेतली. तर बऱ्याच आपल्या ताई आहे ना अशा पद्धतीने मटकी भिजवत असतील, पण ज्या ताई नसतील भिजवत त्यांच्यासाठी सांगते. तर चाळणीमध्ये पहा ही मटकी अशी सगळी मी पांगून ठेवलेली आहे. जवळजवळ अर्धा तास ही मटकी मी ह्या चाळणीमध्येच ठेवून देणार आहे अशी पहा, जेणेकरून त्यातलं जे पण पाणी होतं ते सगळं ड्रेन होईल. आणि अर्धा तास ही चाळणीमध्ये मटकी राहिल्याच्या नंतर ती पूर्णपणे कोरडी झालेली आहे. मटकीचा वास काय येतो बांधल्याच्या नंतर, ती ओली आपण तशीच बांधल्या जाते आणि ओली मटकी बांधल्या गेली की ती तिचा वास येतो. उन्हाळ्यामध्ये तर शक्यतो खूप असा पटकन येतो. तर उन्हाळ्यात मटकी आपल्याला बांधायची सुद्धा गरज लागत नाही. अशीच चाळणीमध्ये आपण पांगून ठेवली आणि वरने एखादा कपडा किंवा मग प्लेट जर झाकण ठेवली तर छान असे केसांसारखे लांब लांब अगदी दोन दोन इंचावर मटकीला मोड येतात. तर इथे पहा फॅन खाली सुद्धा तुम्ही टाकू शकता शकता एखाद्या कोरड्या कपड्यावरती कॉटनच्या एक पंधरा वीस मिनिटं, म्हणजे थोडक्यात मटकी हातात घेतल्याच्या नंतर हाताला पाणी नाही लागलं पाहिजे. तर ही आता पूर्णपणे कोरडी झालेली आहे. ही एका कॉटनच्या कपड्यामध्ये आता मी बांधून ठेवणार आहे. उद्या ह्या मटकीची ज्यावेळेस मी भाजी करेल त्यावेळेस तुम्ही पाहतालच की हिला किती मोड येतील ते. आणि आणखी एक गोष्ट सांगायची राहिली की भिजायला घालायच्या अगोदर मटकी दोन तीन पाण्याने वॉश करून घ्यायची. तर आता हे घरचेच मठ आहेत आमचे, त्याच्यामुळं मी भिजायला घालताना नाही धुतली, नंतर ज्यावेळेस आपण चाळणीमध्ये टाकली त्यावेळेस धुवून घेतली होती. तर इथं पहा आज ध्रुवच्या स्कूलमध्ये येल्लो कलरची काहीतरी डिश टिफिनमध्ये द्यायची आहे, तर त्यासाठी मी आज इथं बनवत आहे पायनॅपलचा शिरा. तर कधी कधी काय होतं की सीझन नसतो आणि पायनॅपलचा शिरा जर आपल्याला खाऊ वाटला तर तो मग कसा बनवायचा, घरात तर पायनॅपल नाही आहे. तर त्यासाठी मी काय केले, केकमध्ये जे मी थोडंसं काही सामान वापरते ते याच्यामध्ये वापरले आणि हा माझा पर्सनल एक्सपेरिमेंट आहे, मी स्वतः केलेला आहे आणि तो इतका छान झाला. म्हणजे याच्या अगोदर मी दोन तीन वेळा ही डिश ट्राय केली होती. तर तुम्हाला सांगते मी आता पुढं काय केलंय. तर इथं पहा घरचं गावरान तूप एक छोटी वाटीभर मी घेतलं होतं आणि त्यानंतर ना दोन वाट्या इथं बारीक रवा घेतलेला आहे. तर घरचं गाईचं तूप होतं, त्याच्यामध्ये रवा छान असा भाजून घेतला. रवा भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये साखरसुद्धा ॲड केली मी आणि ती साखरसुद्धा एक तीन चार मिनटं भाजून घेतली. रव्यामध्ये साखर भाजल्याने ना शिऱ्याची एक वेगळीच छान अशी टेस्ट होते. तर हा शिरा तुम्ही प्रसादाला सुद्धा बनवू शकता, इतका टेस्टी लागतो. तर इथं पहा त्याच्यामध्ये मी नंतर गरम पाणी ॲड केलेलं आहे, अंदाजेच एक मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर पहा इथं घेतलेलं आहे मी इमल्शन. तर जे पायनॅपलचं इमल्शन आहे तुम्ही अगोदर पण पाहिलं असेल, हे पायनॅपल इमल्शन म्हणून मिळतं, याने रंग आणि टेस्ट दोन्ही सुद्धा येते. तर आता काय करणार, येल्लो कलरचं काहीतरी द्यायचं होतं, तर मग आता घरामध्ये दुसरं ऑप्शन नव्हतं आणि कलर ॲड करावाच लागणार आहे, त्यामुळे मी कलरच्या ऐवजी हे इमल्शन ॲड केलेलं आहे. तर याने इतका छान मस्त असा वास सगळ्या घर घरामध्ये पायनॅपलचा सुटलेला आहे. तर पहा मस्त असा आपला पायनॅपल फ्लेवरचा शिरा तयार झालेला आहे विदाऊट पायनॅपल. आता तुम्ही म्हणाल ताई रिअल ते रिअल, तर हो रिअल ते रिअल, ओरिजिनल ते ओरिजिनलच असतं, पण ज्यावेळेस नसतं त्याच्यासाठी ऑप्शन सांगितलं मी हे. आणि खरं सांगते इतका टेस्टी हा शिरा बनतो, इतका टेस्टी घरामध्ये हा सगळ्यांनाच आवडतो. गौरी गणपतीच्या सणासाठी आम्ही हा शिरामध्ये ज्यावेळेस पण गौरी गणपतीचा सण येतो त्यावेळेस दहा दिवसामध्ये ना दोन तीन वेळा हा शिरा बनला जातो, पायनॅपलचा शिरा. तर शिरा इथं झालाय मस्त असे मी याच्यामध्ये अख्खेच काजू टाकून दिले फक्त मधनं पाकळ्या करून, आणि बाकी किशमिश ड्रायफ्रूट जे पण आपल्याला आवडतील ते आपण टाकू शकतो, केसर वगैरे, पण ध्रुवला नाही आवडत म्हणून मी इथं नाही टाकले. तर तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा, हे पहा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता, हे केकमध्ये पण चालतं आणि याच्यात पण चालतं. तर इथं पहा मस्त असा शिरा तयार झालेला आहे आपला पायनॅपलचा. कढईमध्ये मी साईड साईडने ना थोडंसं तूप सोडलं पण होतं, पुन्हा शिरा झाल्याच्या नंतर सुद्धा थोडंसं तूप सोडलं ना की शिऱ्याला एक छान अशी चमक येते, म्हणजे शिरा सगळा बनवून झाल्याच्या नंतर. तर ते टेस्टी असा पायनॅपल शिरा आपला रेडी झालेला आहे.
आणि आमची स्वीटी मॅडम बघा इथं आज ऊन पडलंय तर उन्हाला लोळती सगळी. स्वीटी हा नाव घेतलं तर आजूकच लोळायला लागतंय मग, हाय की नाही? ए स्वीटी मॅडम उठ चाल. <laughs> तिचं काम चाललंय लोळायचं.
तर एका ताईने ना दोनदा कमेंट केली होती की ताई लकी ट्रीविषयी थोडीशी काही माहिती तुम्हाला असेल तर सांगा, किंवा मग इंडोर प्लांटबद्दल जे लकी असतात घरात ठेवलेलं तर त्याच्याबद्दल सांगा. तर हे पहा, मला जास्त तर काही माहीत नाही, पण जितकं माहिती आहे तितकं मी सांगते. तर हे आहे लकी ट्री आणि याला बांबू ट्री असं सुद्धा म्हणलं जातं. तर हे माझ्याकडं अगोदर होतं, उडीसाला असताना पण होतं आणि तिकडच्या घरी पण होतं, पण ते खराब झालं. तर आता हे कसं घेतलं पाहिजे ही थोडीशी माहिती मला आहे. तर हे शक्यतो नवीन वर्षाला घेतलेलं चांगलं असतं. म्हणजे तर मैत्रिणींनो, या झाडाला ना गुड लक ट्री असं सुद्धा म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार हे झाड आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि भरभराट घेऊन येतं आणि त्याचबरोबर घरामध्ये गुड लक सुद्धा घेऊन येतं. तर मी असं बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलेलं आहे आणि आपल्यालाही म्हणायला काही हरकत नाही. ह्या झाडाकडे पाहिलं की अगदी मन प्रसन्न होतं. तर आता हे झाड घ्यायचं कसं? तर आता मी जे आमच्या घरामध्ये जे झाड आहे ते पाच लेअरचं आहे. तर दोन लेअरपासनं ही झाडं आहेत. तर असं म्हटलं जातं, हे कितपत खरं आहे माहिती नाही. जर प्रेमविवाह करायची इच्छा असेल तर दोन देठं लावायची, म्हणजे दोन स्टेपवालं झाड लावायचं. आनंदासाठी तीन स्टेपचं झाड लावतात, म्हणजे तीन लेअर असतात बांबूचे. आरोग्यासाठी पाच आणि संपत्तीसाठी आठ आणि नशिबासाठी नऊ देठं लावावीत. आणि हे जे झाड आहे ते पिवळ्या बांबूचं नसून आहे ना हिरव्या बांबूचं असावं. तर आमच्या इथं जे झाड आहे हे हे पाच लेअरचं आहे, म्हणजे पाच बांबूंचं आहे, पाच स्टेपचं आहे, एकावरती एक पाच स्टेप आहे. आता तुम्हाला दिसत नसेल क्लिअर कट, मी दाखवते. पहा, एक दोन तीन चार अशा पाच लेयर्स आहेत याला. तर हे झाड ज जळण्यासाठी न जळण्यासाठी आपण काय काळजी घ्यावी, तर पाणी आपल्याला एकदम जास्त टाकायचं नाही, पाणी बदलण्याची सुद्धा काळजी घ्यायची. एक दोन तीन दिवसाआड पाणी सुद्धा बदलायचं. या, याच्या व्यतिरिक्त मला काही माहिती नाही मैत्रिणींनो, या झाडाची आणखी कशी काळजी घेता येईल हे जर तुम्हाला माहिती असेल तर ते थोडंसं प्लीज मला सांगा. तर इतकीच मला ह्या बांबू ट्री लकी ट्रीबद्दल माहिती होती. त्यानंतर घरामधला आणखी एक इंडोर प्लांट जो की लकी ट्री मानला जातो तो सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळ्यांच्याच घरात असतो, तो म्हणजे मनी प्लांट. तर ह्या झाडाला काहीही मेंटेनन्सची गरज नाही, अगदी एखाद काडी जरी पाण्यामध्ये ठेवून दिली तरीसुद्धा अगदी छान असा ग्रो होतो. तर असं म्हटलं जातं, आता कितपत खरं आहे, कुणाला काय वाटेल कुणाला काय वाटेल हे मला माहीत नाही, पण म्हणतात की मनी प्लांट जर सुकला तर घरामध्ये फायनान्शियली प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळं मनी प्लांट कायम म्हणजे घरामध्ये हराभरा असला की चांगला असतं. तर हे पहा, अशी काही इंडोर प्लांट्स मी लावलेली आहे. तर याच्या बाकीच्यांबद्दल मला इतकी माहिती नाही, पण जे बांबू ट्री आहे हे बराच वेळा लावलेलं आहे मी. आणि त्यानंतर मनी प्लांट. तर हा पहा, मनी प्लांट घेतल्यापासून ना हा वेगळ्या जातीचा मनी प्लांट आहे. थोडीशी मोठं पानं आहेत तळ हातासारखी, पण याला जास्त म्हणजे हा ग्रो होत नाहीये. काय माहिती, याला खतं टाकली सगळी व्यवस्थित, पाण्याची पण काळजी घेतो, पण तरी पण हा आणल्या जेव्हा आणला ना, आता याला आणलेले जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं. आणल्याच्या नंतर हा म्हणजे एक हातभरच उंच वाढलाय, म्हणजे ही जी स्टिक लावलेली आहे ना इथपर्यंतच तो होता आणि त्याच्यानंतर फक्त इतका वाढलाय, बलकी त्याची छान अशी ग्रो व्हायला पाहिजे होती तितकी ग्रोथ याची झाली नाही. तर काय कमी पडलं किंवा मग हा थोडासा वेगळ्या टाईपचा आहे म्हणून असं झालं का सांगता येत नाही मला. तर हा पहा, त्याच्या मागणं आणून एकच काडी लावली होती, किती छान असा सगळीकडे डफळलाय. थोडीशी पानं इथं मध्ये आमच्या चंदन कस्तुरी यांनी आणि काळू वाळून येऊन कुरतडली. त्यांचं फार म्हणजे हा मनी प्लांट त्यांना खायला आवडतो. दिवसभर आम्ही त्यांना हाकलत राहतो तरी पण ते रात्रीचं येऊन हा कारभार करून जातात. पण आता काय करणार त्यांना तरी, शेवटी मुक जनावर आहे, आपण त्यांना हाणू मारू शकत तर नाही, पण येऊन रात्रीचं ते खातातच खातात. त्यानंतर बरेचसे असे झाडं आहेत इंडोर प्लांट्समध्ये. एक माझा आवडता स्नेक ट्री आहे, सेक स्नेक प्लांट. असं म्हटलं जातं की जो हा स्नेक प्लांट्स आहे त्याला आपण घराच्या मुख्य द्वाराच्या साईडला ठेवलं तर तो आपल्या प्रवेशद्वाराची किंवा मग आपल्या घराची रक्षा करतो. तर हा स्नेक प्लांट आपण जिथं काम करतो आपल्या ऑफिसच्या कामाच्या ठिकाणी ठेवलं सुद्धा शुभ मानलं जातं. तर इथे पहा हे एक झाड आहे आणि याला लक्ष्मी प्राप्तीचं झाड असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे झाड आपण आपल्या मुख्य घरा घराचे जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या उजव्या साईडला किंवा आपल्या ऑफिसमध्ये जिथं आपण काम करतो तिथं सुद्धा ठेवलं तर लक्ष्मी प्राप्तीचं झाड याला का म्हणतात ते तुम्हाला समजलंच असेल. तर हे काय असे शुभ झाडं आहेत, शुभ प्लांट आहेत, त्याच्याबद्दल मला थोडंसं माहिती होतं. तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त काही माहिती माहिती असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून आपल्या सगळ्या फॅमिलीला त्याचा फायदा होईल.
तर चला कालच्या व्हिडिओ खाली तुमच्या बऱ्याचशा म्हणजे दोन दिवसापासून कमेंट्स रेग्युलर येत आहेत की ताई तुमचे फौजी पोहोचले का, पोहोचले का, सांगा ना आम्हाला पोहोचले का. तर हो, कालच म्हणजे ज्या दिवशी ते इथनं निघले त्याच्या दुसऱ्या दिवशी दुपारीपर्यंतच लगेच ते पोहोचले, कारण फ्लाईटने जाणार होते त्याच्यामुळं मग काही वेळ लागला नाही, नाहीतर ट्रेननी जर असते तर भरपूर टाइम लागला असता, एक तीन दिवस लागले असते. तिथनं पुन्हा परत त्यांची कानवाई असते, तिथून परत कानवाईने त्यांना दोन दिवस लागले असे असते, असे पाच दिवस लागले असते टोटल. पण असे त्यांना एका दिवसामध्ये ते पोहोच.
ही ग्रीन साडीची प्राइस सांगा, अशा बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या. तर काल कुठल्याही साडीची प्राइस आम्ही सांगितली नव्हती, तर आज तुमच्या कमेंट्सला ध्यानी ठेवता म्हटलं चला आज सगळ्या साड्यांची प्राइस सांगावं. तर काही साड्या आम्ही सेल जे लागलेले होते त्यातनं घेतल्या आणि काही नॉर्मल जे शॉपमध्ये विकायला असतात त्यावरती सेल नसतं त्या घेतल्या.
हो हो जस
तर गौरीच्या साड्या सगळ्याच ताईंना आवडल्या तर आणि सगळ्याच ताईंनी याची आम्हाला प्राइस विचारली. तर ह्या दोन्ही गौरींच्या साड्या ऑफरमध्ये होत्या, सेलमध्ये होत्या. ह्या आम्हाला दीड दीड हजार याच्यावरती प्राइस आहे, पण ऑफर सेल म्हणजे डिस्काउंटने आम्हाला ह्या हजार हजार रुपयाला म्हणजे एक इच हजार अशा म्हणजे दोन हजाराच्या दोन बसलेल्या आहेत.
हा
आणि त्यानंतर ह्या दोन साड्या बऱ्याच ताईंना आवडलेल्या आहेत. तर ह्या कितीला आणल्या, तर ह्या सेलमध्ये होत्या. तर ह्या साड्या साडेसातशे रुपयाच्या दोन अशा आम्हाला बसलेल्या आहे. तर तशी अशी ऍक्च्युअल प्राइस जी आहे ना ती जास्त आहे, पण सेलमध्ये फिफ्टी पर्सेंट डायरेक्ट डिस्काउंट असतो.
ऑफ होत
त्यांची तर काल मी प्राइस सांगितलीच. त्यानंतर ही कितीला बसली गं स्वाती?
ती काहीतरी तीनशे पंच्याहत्तर रुपयाची.
ठीक आहे, ही साडी तीनशे पंच्याहत्तर रुपयाची. कपडा सगळ्या साड्यांचा फार छान आहे आणि तशामध्ये आले मग इतके आपल्याला स्वस्त मिळत नाही. ही साडेचारशे रुपयाला ना, चारशे पंच्याहत्तर रुपयाला सॉरी.
हा हा चारशे पंच्याहत्तर.
तर चारशे पंच्याहत्तर रुपयाला एक आणि नऊशेच्या दोन असं सेल लागलेलं होतं. पण यातले काही कलर नव्हते, एक हाच कलर होता, दुसरे काय म्हणजे व्यवस्थित वाटले, त्यामुळे हीच घेतली मग एक आम्ही साडेचारशे रुपयाला.
हम्म
आणि त्यानंतर या सेलमध्ये नव्हत्या, ह्या सेलच्या साड्या नाही येत.
ह्या आवडल्या त्याच्यामुळं घेतल्यात.
हा तर ह्या आम्ही ना नऊशे नऊशे रुपयाला घेतल्या.
तर पहा ताई काय करते, झाली का ताई तयारी?
चालली चालली.
<laughs>
आज म्हटलं चला मुलांसाठी छान असे पॅनकेक बनवावं, ज्याला डोरा केक पण म्हटलं जातं. केकचाच हा एक प्रकार आहे, त्याला आपण डोस्याच्या पॅनवर बनवायचं ना की केक टिन लागतो ना मायक्रोवेव्ह. घरच्या घरी अगदी पॅनकेक इझी पद्धतीने कसे बनवायचे तर सांगतो तुम्हाला. तर हळूहळू आपण ना सगळ्या टाईपचे केक पाहणार आहोत, पण जसा वेळ मिळेल तसं. तर चला सगळी तयारी झाली, आता आपण बघूयात की पॅनकेक उर्फ डोरा केक कसे बनवायचे.
आणि भाजी दाखव आपली काय बनवली आज. तर सकाळी टिफिनसाठी तर बनवलीच होती मुलांना ती रानभाजी, त्याच्यात आज केलंय तुरीचं, तुरीची भाजी केली आहे हा आमच्याकडं.
तुरीचं कढण म्हटलं जातं याला. हा तुरीचं कढण.
आणि आणि इकडं पैसे का ठेवलेत मला सांग बरं तू ते.
अगं ते प्रणवला द्यायचे, काढून ठेवले तो गेलाय. तर याला आमच्याकडे तुरीचं कढण म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा, कारण प्रत्येक गावगावची ह्या छोट्या छोट्या प्रत्येक गावगावचे छोटे छोटे शब्द अशा भाज्यांना वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखले जाते. तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला मेजरिंग हे जे कप आहे तर ते लागणार आहे. तर अर्धा कप म्हणजे हंड्रेड एम एलचा हा कप मी घेतलेला आहे. हा कप भरून मी आता इथे मैदा घेणार आहे. तर जसं की मी मागं पण सांगितलं, साठ सत्तर रुपयाला कुठल्याही शॉपमध्ये हे मिळून जाते. तर आता कोणी कोणी मैद्यापासून पण डायरेक्ट बनवतं, पण मी याच्यामध्ये हेल्दी तरीक्याने मला हेल्दी वेने बनवायचं आहे, तर मी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. तर तुम्ही फक्त मैद्यापासून सुद्धा बनवू शकता किंवा फक्त गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता, पण मी इथे दोन्ही पण अर्धा अर्धा टाकणार आहे. जे फक्त मैद्यापासून बनवल्याच्या नंतर थोडंसं ते एक मैदाच राहतो अशी आपल्याला फील आहे, आणि फक्त गव्हाच्या पिठापासून जरी बनवलं तर ते समजतं आपल्याला की गव्हाच्या पिठापासूनच हे बनलेले, एक टेस्ट थोडीशी वेगळी येते. त्याच्यामुळे मी दोन्ही अर्धा अर्धा टाकत असते, जेणेकरून आपल्याला खाताना पण छान लागेल. आणि
तर आता तुम्ही म्हणता ना एवढे सगळे केक, परत कप केक, पुन्हा चॉकलेट्स, बिस्किट सगळं कसं येतं, तर ताईचा बेकरीचा कोर्स झालेला आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी सगळ्या येतात तिला. आणि मेन मला सांगायचं हे की म्हणजे इथून मागणं बऱ्याच दिवसाच्या ताईमुळे तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स येत होत्या की तुम्ही केक सिरीज कधी सुरू करणार आहे, कधी सुरू करणार आहे. तर डेलीच्या ब्लॉगमध्ये आम्हाला जसं पॉसिबल होईल तसं आम्ही हे केकचे सगळे म्हणजे रेसिपीज आम्ही घेत जाऊ, दिवसाड म्हणा, दोन दिवसाड म्हणा. तर ज्या ताईंना कुणाला शिकण्याची इच्छा असेल तर ते लगेच तुम्ही म्हणजे हे कप केक वगैरे हे तुम्हाला मेजरिंगचे म्हणजे लागणारच आहेत, त्याच्यामुळे याची खरेदी करायची घाई तुम्ही करा आणि त्याच्यानंतर घरी जसं आम्ही टाकू तसं ट्राय करत चला. आणि राहिला प्रश्न,
आणि आता थोडक्यात सिरीज चालूच झाली आपल्या, आम्ही दिवसाआड दोन दिवसाआड टाकतोय. मी जसं की म्हटलं आम्हाला रोज जमणार नाही, कारण ते मुलांना रोज पण खायला देणं पण चुकीचं आहे ना. तर दोन तीन दिवस आड म्हणा किंवा जसं वेळ मिळेल तसं तुम्ही हे सामान आणून ठेवा, जसं की आम्ही सांगतो. आणि काही तुमच्या शंका असतील सामानाबद्दल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये आम्ही त्यांचा नक्कीच आन्सर देऊ. तर सगळं काही घ्यायची गरज नाही तुम्हाला. आता जे रिक्वायरमेंट आहे, जे जरूरत आहे, मेजरिंग स्पून म्हणा, ब्लेंडर मशीन म्हणा एखादी, ज्याला क्रीमचं म्हणजे आईस केकच करायचे तर
तर मला असं वाटतं ते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण केकला काय काय लागणार आहे, म्हणजे घरगुती थोड्या थोड्या साहित्यामध्ये कसं बनवायचं,
थोडं हा थोडं थोडक्यात सामान जे घरगुती तुम्हाला जास्त खर्च पण येणार नाही ते सामान घ्यायला. तर मला असं वाटतं उद्या एक लिस्ट आउट आम्ही करू. तर ज्याला इंटरेस्ट आहे ते सामान मागवू शकता किंवा आसपासच्या दुकानांमध्ये जर मिळत असेल तर ते सुद्धा तुम्ही घरामध्ये जर आणून ठेवलं, ह्या अशा आम्ही रेसिपी दिवसात दोन दिवसात टाकतो, तर तुम्ही लगेच त्या दिवशी जरी ट्राय केला तरी तुम्ही शिकू शकता. म्हणजे बऱ्याचशा ताई आम्हाला म्हटलं होतं की तुम्ही सिरीज सुरू करायच्या अगोदर ताई आम्हाला लिस्ट द्या की केकच्या काय काय मटेरियल आम्हाला आणावं लागेल. तर मग उद्या आम्ही सांगू थोडक्यात थोडं की काय काय लागतं.
तेच ना. आणि आणखी एक तुमचा पडलेला प्रश्न आहे की जे आम्ही रेसिपीज बनवतो ते त्याचे व्हिडिओ तुम्हाला सापडत नाही. तर आपल्या चॅनलवर जर टिक केलं ना आणि व्हिडिओजवर जर टिक केलं तर सगळे काही आपल्या चॅनल म्हणजे डेलीच्या ब्लॉगची लि लिस्ट येते आणि आपण ज्या आतमध्ये ज्या ब्लॉगमध्ये आपली जी रेसिपी असती तर ते आपल्या म्हणजे थंबनेलला वरती असतंच की ही ही याच्यामध्ये रेसिपी आहे.
टायटल हो.
तर तुम्हाला जी रेसिपी हवी आहे ती रेसिपी तुम्ही त्याच्यावर टिक करून म्हणजे ब्लॉगमध्ये तुम्ही सापडून करू शकता. कोणतरी आले.
तर इथं अर्धा कप मैद्याच्या नंतर अर्धा कप इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जसं की अगोदर पण सांगितलं, तुम्ही मैदा फक्त वापरून किंवा गव्हाचं पीठ वापरून सुद्धा करू शकता. तुम्ही इथं दोन्ही अर्धा अर्धा घेतलेलं आहे. त्यानंतर इथं हाफ टेबलस्पून मी बेकिंग पावडर टाकली आहे. आणि नेक्स्ट इथं मी घेतलेली आहे milk powder one fourth cup. तर कुठल्याही ब्रँडची तुम्ही मिल्क पावडर घ्या, सुट्टी घेऊ नका शक्यतो, कारण मिल्क पावडरनेच या केकला ना छान अशी टेस्ट येते एकदम मार्केट स्टाईल. त्यानंतर पहा इथं नेक्स्ट पिठी साखर घेतलेली आहे मी. तर ही सुद्धा शंभर ग्रॅम म्हणजे हाफ कप घेतलेली आहे. तर घरातली सिंपल साखर मिक्सरमधून मी फिरवून घेतलेली आहे. त्यानंतर इथं हे सगळं चाळणीमध्ये टाकले. तर हे चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपले केक पॅनकेक चांगले बनणार नाही. तर हे केक ना सध्या ध्रुव अभ्यास करत नाहीये व्यवस्थित, त्याला असं काही ना काही लालच दिलं की तो चांगला असा अभ्यास करतो स्कूलमधून आल्याच्या नंतर. तर आर्यन रुद्र लहान असताना सुद्धा मी त्यांना असं लालच द्यायचे की मी हे बनवन ते बनवन, मग तुम्ही अभ्यास करा. पण रेग्युलर नाही, कधीतरी मी असं करते. पण ध्रुवचा आता स्टार्टिंग स्कूल सुरू झालंय आणि तो खूप नाटक करतोय, तर त्याला थोडंसं एक आवड निर्माण होईपर्यंत हे सगळं चाललेलं आहे. त्याच्या आवडीच्या वस्तू त्याला जास्त देत नाही आम्ही, एक हात पीसच देतो. बनवतानाच थोडंसं बनवतो. रोज रोज मुलांना गोड देण्यापेक्षा मग नको वाटतं गोड, पण आता करणार काय, थोडंसं एक त्याला लालच दिली की तो अभ्यास करायला मग ॲग्री होतो. त्यानंतर मी इथे एक चमचाभर याच्यामध्ये मध ॲड केलेला आहे. तर हा मार्केटचाच मध आहे. तर आपली ही सुद्धा रेसिपी ना अगदी झटकीपट आहे, म्हणजे जास्त टाइम टेकिंग नाही आहे, जास्त वेळ लागत नाही आहे. मुलांचे बड्डे जर घरामध्ये असले तर आपण अगदी इझी हे पॅनकेक बनवू शकतो. तर इथं रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे आणि ते मी थोडं थोडं ॲड करत आपण जसं केकला बॅटर कालवतो ना तसंच आपल्याला कालवून घ्यायचं आहे. रिबन कन्सिस्टन्सीचं थोडं थोडंच टाकून कालवायचं, एकदम जर आपल्याला टाकलं तर एकदम जास्त पातळ होतं बॅटर. तर इथे एक कप साधारणतः दूध मी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून मी ॲड करते.
तर ध्रुवला देतानाच आम्ही एखादंच पीस देतो, जास्त देत नाही. पण आता स्कूलमध्ये थोडीशी आवड निर्माण होण्यासाठी, घरी अभ्यास करण्यासाठी, कारण त्याचं ऑलरेडी ॲडमिशन लेट झालेलं आहे, सिलेबस खूप पुढं गेला आहे, तर मग थोडंसं त्याच्याकडनं करून घेण्यासाठी हे सगळे आमचे प्रयत्न चाललेले आहे. हाणून मारून तो अजिबात ऐकत नाही, त्याच्या मनामध्ये आणखी म्हणजे असा द्वेष निर्माण होतो अभ्यासाबाबतीत. स्टार्टिंगला ते पण करून पाहिलं स्वातीने, पण तिला मी म्हटलं नको, तू असं करू नको, आता आपण त्याला असं काही ना काही त्याच्या आवडीच्या वस्तू बनवू आणि मग थोडंसं त्याला इम्प्रेस करू.
तर छान असं आपलं बॅटर कालवून झालेलं आहे. आता याला आपल्याला काही ठेवायची गरज नाही, लगेच केलं तरी चालतील. तर आता आपण बनवायला घेऊयात. तर इथं पहा नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. शक्यतो हे जे पॅनकेक आहेत ते नॉनस्टिकच्या तव्यावरतीच छान बनले जातात, म्हणजे चिकटत वगैरे नाहीत आणि इझिली फ्लिप होतात, म्हणजे इझिली पलटतात आणि त्याचा रंग वगैरे पण छान येतो. तर चला आता आपण बनवूयात.
तर इथे पहा एकदम दोन तीन थेंब मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. याला शक्यतो नॉनस्टिकचाच पॅन आपल्याला यूज करायचा. तेल सगळीकडे पांगवलं, त्याच्यानंतर काय करायचं, थोडंसं हे तेल पांगवल्याच्या नंतर ना कपड्याने किंवा टिश्यूने हे वरचं वरचं तेल आहे ना ते काढून घ्यायचं. म्हणजे थोडक्यात आपल्याला याला ऑइल फ्री बनवायचं आहे, पण थोडासा पॅन तेलकट पाहिजे एकदम किंचित, म्हणून थोडंसं तेल मी टाकून घेतलं. त्यानंतर मेजरमेंट सेट करण्यासाठी आपण घरातला कुठलाही चमचा घेऊ शकतो. तर मेजरमेंट का सेट करायचं की केक आपले सगळे इक्वल एका साईजमध्ये येतील त्यासाठी, बाकी दुसरं काही रिझन नाही आहे. तर इथे मी सगळ्यात छोटा जो मेजरमेंट मेजरमेंटचा जो सेटमधला स्पून होता तो घेतला आणि त्यानेच टाकते. तर सिंपल टाकून दिले मी त्याला, काहीही चमच्याने आपल्याला पांगवायचं वगैरे नाही, उलातण्याने नाही, साधं आपल्याला टाकून द्यायचं तव्यावरती, आपोआप ते जितकं पांगायचं तितकं पांगतं. आणि झाकून आपल्याला दोन ते तीन मिनटं एकदम बारीक फ्लेमवरती ठेवायचं, मोठा गॅस करायचा नाही, तर ते जळण्याची शक्यता असते. तर इथं पहा किती इझी असं मस्त ते फ्लिप होतं, छान असं भाजलंय, खालनं पण भाजलं असेल, कारण खालनं भाजल्याच्या नंतरच ते पॅन म्हणजे जागा सोडतं. तर आता याला मी फ्लिप करणार आहे, उलटवणार आहे. तर पाहूयात आता आपण हे कसं झालंय. तर खूप छान असे हे डोरा केक लागतात. डोरेमोनचं कार्टून पाहून पाहून रुद्र लहानपणी या केकची मला खूप डिमांड करायचा, त्याला खूप आवडायचे लहानपणी केक. हे कार्टूनमध्ये पाहिलं की लगेच म्हणायचं मम्मी मला सुद्धा डोरा केक करायचे. तर आता या केकच्या मध्ये ना कुणी न्यूट्रेला पण भरतं, कुणी चॉकलेट सॉस पण टाकतं, परत पुन्हा पीनट बटर जे आहे ते पण टाकतं. पण आता माझ्याकडं घरामध्ये सध्या केकमध्ये जे यूज करते ना डार्क कंपाऊंड चॉकलेट तेच आहे, तर मी तेच घेतलेलं आहे. त्याने सुद्धा छान टेस्ट लागते. आता न्यूट्रेलाची आणि याची टेस्ट इक्वलच आहे, जास्त काही फरक नाही, म्हणजे त्याच्यामध्ये पण ते चॉकलेटच आहे, पण ते थोडंसं हेल्दी आहे. तर आता जे घरामध्ये होतं ते मी यूज केलंय. चॉकलेटने पण छान अशी टेस्ट येते. एक ते दोन चमचे याच्यामध्ये मी दूध टाकून घेतलेलं आहे नॉर्मल टेम्परेचरवरचंच, आणि डबल बॉयलर मेथडने जे आपलं डार्क कंपाऊंड आहे केकमध्ये जे चॉकलेट यूज करतो ते मी मेल्ट करून घेते. थोडक्यात त्याचा आपल्याला सॉस बनवून घ्यायचं.
तर फायनली आमचा डोरा केक बनलेला आहे आणि सकाळपासून सव्वा अकराला डोरा केक बनवायला स्टार्ट केलं होतं आणि आता वाजलेली आहे दोन, अजून जेवण पण नाही केलं आणि सगळं.
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल इतका वेळ का लागला, तर तुम्हाला दाखवतो हा पसारा, दाखव बॅक कॅमेरा करून.
बघा इथं दहा मिनिटाच्या रेसिपीला इतका पसारा का झाला असेल तुम्हाला सांगते मी काय गंमत झाली. हे बघा इथं इतका सारा आमचं वेस्ट पण गेलं. तर कधी कधी असं पण होतं. तर आता ही रेसिपी काय फर्स्ट टाइम करत नाहीये डोरा केकची, पण तरी पण काय अशी सिली मिस्टेक आमच्याकडनं झाली. तर आतापर्यंत तीन वेळा बॅटर कालवलं आणि तीन वेळा बॅटर कालवून सुद्धा ते डोरा केक पॅनमध्ये टाकली की असे हे होत होते. मग त्याचं मला रिझनच कळलं नाही की मी दरवेळेस बनवते त्यावेळेस चांगले होतात आणि आता असं काय होतंय, एकदम पागल झालो आम्ही दोघी पण ते बघून बघून.
हो, एक पहिल्या वेळेस चूक झाली. ताई म्हणली नाही आपल्याकडून म्हणजे सोड्याचं काहीतरी आपण सोड्याच्या ऐवजी बेकिंग सोडा टाकला असेल म्हणून हे आज असं झालं असेल. तिने परत दुसरा बेकिंग सोडा टाकून बघितला तरी तसंच. आणि तिसऱ्या वेळेस ती म्हणली गव्हाचं पीठ आपलं व्यवस्थित नाही, जास्त बारीक आला असेल, नवीन गिरणी आहे <laughs> म्हणून झालं की काय काय माहिती असं वाटलं.
म्हणजे वेगळं वेगळं तीन वेळेस आता चौथ्या वेळेस कालवलं.
तर तीन वेळेस कालवलं.
आणि मेन प्रॉब्लेम काय झाला तर माहिती की तुम्ही खूप हसताल आता, म्हणजे इतकं एकदम बारीक निरीक लक्ष देणारे मी स्वयंपाकात आणि अशी मूर्खासारखी मिस्टेक माझ्याकडनं आज झाली. तर ती कोणती झाली मैत्रिणींनो, झालं काय, अशाच दोन डब्यामध्ये मी एका डब्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि एका डब्यामध्ये मैदा भरून ठेवलेला आहे सेम. तर मग आता ते मैदा घ्यायच्या ऐवजी मी तिन्ही टाइम कॉर्नफ्लॉवर कालवलं. तर ही गंमत झाली. आणि वेळ डोक्यामध्ये ते आलंच नाही की मी कॉर्नफ्लॉवर घेतले म्हणून. म्हणजे ते कॉर्नफ्लॉवर डब्यामध्ये हिने सोडून ठेवलं होतं ऍक्च्युली भरून तो डबा.
हा, पण आता मागच्या वेळेस त्या दिवशी रवा केक बनवला होता त्यावेळेस छान झाला होता. त्यावेळेस हिने मैदा घेतला होता आणि तीच आता दोन सेम बार नाही त्याच्यामुळे ते फॉल्ट झाला. आणि तिन्ही वेळेस टाकी ती कॉर्नफ्लेवर, टाकी ती कॉर्नफ्लॉवर, टाकी ती कॉर्नफ्लॉवर.
हा,
आणि आम्ही म्हणतो असं काय होतंय काय होतंय. पण आमचं म्हणजे ते म्हणतात ना एकदा एखादी गोष्ट ठाम ठाम घेतली ना ती जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत आम्ही करीतच राहतो करीतच राहतो. तसंच झालं.
आणि मग मी कन्फ्युज झाले की का नाही होते असं कसं. मी आतापर्यंत हे डोरा केक किती वेळा बनवलेले आहेत. रुद्र लहान असताना तर बापरे तो ते डोरेमॉनचं कार्टून बघायचं ना सारखं, तो रोज म्हणलं तरी मला मागायचा, म्हणजे आठ दिवसात दोनदा म्हणलं तरी ते केक आणि मी घरामध्ये बनवत होते. आणि मग आता असं झालं काय की हे मी तीन वेळा बॅटर कालवलं, मला असं वाटायचं गिरणीतलं पीठच चांगलं नाही, जास्त बारीकच येते, किंवा मग मी सोडा जास्त टाकला की काय, किंवा मग असं काही पण माझ्या डोक्यामध्ये यायला लागलं, काहीतरी मिस्टेक होती आपली. तर मग शेवटी मी स्वातीला मी म्हणलं काय फॉल्ट होत असेल का असं. मग तुम्ही मैदा पाहिला असं असं करून मी म्हणलं बापरे हे तर कॉर्नफ्लॉवर, म्हणजे मी त्याच्यात हात घातलाच नाही, डायरेक्ट स्पूननीच ते काढलं ना, तर मला ते समजूनच आलं नाही. आणि मागच्या जेव्हा केक बनवला होता त्यावेळेस मी करेक्ट बरणी घेतली होती आणि आता घेताना ही चुकीची बरणी हातात आली म्हणून इतका मोठा प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे बरणीवर लेबल असणं खूप महत्वाचं आहे.
हा जायचं.
हे बघा हे बघा कसं झालंय. आणि मी पागल झाले पूर्ण विचार करून.
आणि मी ताईला म्हणायचे ताई तव्यात फॉल्ट आहे, तो नॉनस्टिकचा तवा खराब झाला आपला, ते तवा घेऊ नका अजिबात, दुसरा घे. आम्ही ना डोशा
हिचे हिचे लहान मुलीवाले प्रश्न याच्यात अगं तो आहे ना, तो तवाच ठीक नाही, तो आपल्याला गिफ्ट आलेला आहे, त्यांनी काय व्यवस्थित दिलेला नसेल, त्याचं ना ते वरचं कोटिंग गेलेलं आहे ताई, तू तो घेऊ नको. मी म्हणलं बरं, मी पण हँग झालेले, मी दुसरा तवा घेऊन टाकला.
डोशाचा तवा घेतला आम्ही, डोशाचा तवा घेतला, त्याच्यावर पण जमाना. ताईला म्हणलं मग आपला आता आपण चपात्या करतो ना तो तवा घे साधा. ताई म्हणली नाही नाही त्याच्यावर तर अजिबात जमणार नाहीये, याच्यावरच जमतं म्हणली, मी कायम करते. मग म्हणलं भांडे घासायला घ्यावा, पण मागून म्हणलं चला आता तुमच्याशी सगळं काही शेअर करू, ही आमची गंमत झालेली, आणि मग आपला पुढचा ब्लॉग रेग्युलर करू. पण आता छान झालं.
आणि गाणी म्हणून म्हणून इतकं म्हणजे टेन्शन मध्ये होता आम्ही, पण ही गाणी म्हणून माझा मूड ठीक करत होती. मला असं वाटायचं का नाही होते, का नाही होते. तर मग ऐकताना तुम्ही अशी सुद्धा कधी कधी किचन मध्ये असताना घटना होतात. काय होऊन होऊन काय झालं, सामानच वाया गेलं थोडंफार आमचं, गेली असेल पावशेरी साखर वाया.
अहो पण अनुभवाचे बोल खूप मोठे असतात. आता परतच्या वेळी माणूस कान उघडून दहा वेळेस चेक करीन का नेमकं काय आहे ते.
डब्यातलं काय डब्यातलं काय असेल ते हातावरती घेऊन लागलं तर चाटून चेक करणार की काय ते.
हा.
पण हे माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम झालं, कारण मला असं सामान वाया गेलं ना मला नाही टेन्शन आहे, तर शक्यतो कधी असं होत नाही. सगळं काय असेल ते बारीकरित्याने पाहूनच मी करत असते. पण आता काय ते का विपरीत बुद्धी आणि विनाश.
तर इथं पहा सगळे आपले पॅनकेक छान असे तयार झालेले आहेत. सगळ्या घरामध्ये छान असा गोड वास सुटलाय. तर आता हे जे चॉकलेटचा आपण सॉस बनवून घेतलेला आहे ते याच्यामध्ये मी आतमध्ये भरले आणि याला मी आता वरून एकावरती एक दोन पॅनकेक असे ठेवून घेते. तर मुलं एक एक फार आवडीने खातात. तुमच्याकडं न्यूट्रेला असेल तर ते तुम्ही ॲड केलं तरी चालेल, पीनट बटर ॲड कर केलं तरी चालेल. ह्या सॉसपेक्षा न्यूट्रेला आणि पीनट बटर खूप हेल्दी आहे. तर पीनट बटरसुद्धा ना घरी खूप छान असं मस्त बनलं जातं. मार्केटचं आणण्यापेक्षा घरीसुद्धा आपण पीनट बटर बनवू शकतो. तीन चार वेळा मी ट्राय केलेला आहे आणि छानसुद्धा झालेला आहे. तर इथं पहा मुलांना खुश करणारे डोरा केक. तर इथं भाजताना मी आहे ना थोडेसे व्हाईट ठेवलेले आहेत, कारण रुद्रला आहे ना जास्त ब्राऊन केलेले आवडत नाही. याचा जेव्हा ब्राऊन कलर सगळा येतो ना त्यावेळेस ते दिसायलाही छान दिसतात आणि टेस्टी पण लागतात. पण त्याला थोडेसे असे व्हाईट व्हाईट हलके भाजलेलेच आवडतात. जास्त ब्राऊन केले की मग तो खात नाही, त्याच्यामुळे मी असेच ठेवलेले आहेत. पण तुम्ही थोडेसे जास्त भाजून घ्यायला म्हणजे टोटली ब्राऊन करा, म्हणजे एक तीन मिनटं याला बारीक गॅसवरती भाजलं ना की तो सगळ्या साईडने छान असा ब्राऊन होतो. पण मी इथं कमी मिनिटाचा भाजल्यामुळं याला चांगला जास्त असा ब्राऊन कलर आलेला नाही. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून आभार मानतो.